अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सामाजिक वनीकरण अधिकारी SS Rudrawar यांनी रस्ता दुतर्फा वृक्ष लागवड प्रकरणात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याच्या तक्रारी करून सुद्धा संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई न झाल्यामुळं मोहम्मद तौफिक शेख संदलजी यांनी जिल्हाधिकारी परिसरात आत्मदहनाचा प्रयत्न केला. वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानं पुढील अनर्थ टळलाय. सामाजिक वनीकरण अधिकारी SS Rudrawar यांना वाचवणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या तरुणांनी केली.
मोहम्मद तौफीक, मैं भ्रष्टाचार विरोधी समिति से युवा शहर उत्तर अध्यक्ष. ये सामाजिक वनीकरण का है ये. और इन्होंने जहाँ जहाँ पेड़ लगाए मैं इनकी चौकसी करो बोला तो चौकसी खाली 3 महीने से मेरे को लेटर दे रहे लोग, कोई चौकसी कर रहे नहीं. 3 महीने से मेरे को चकरा मारने लगा है. ये वजह से मैंने आत्मदहन का लेटर दिया.
कहाँ कहाँ पेड़ लगाए? पेड़ कहाँ पे लगाए?
पूरे नांदेड़ तालुके में.
आपने माहिती क्यों मांगी?
हमने इन्होंने जहाँ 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 पेड़ लगाए, इन्होंने जो बोले हमको तो वहाँ पेड़ है नहीं. हम बोले चौकसी करो, हमको साथ में लेके चौकसी करो बोले तो इन्होंने कुछ जवाब दे रहे नहीं. 3 महीने से मेरे को चकरा मारने लगा है. चौकसी का लेटर दे रहे, चौकसी का लेटर दे रहे, कुछ जवाब ही नहीं आ रहा उनका.
कौन सा अधिकारी है उसके नाम पे अपन आत्मदहन कर?
सामाजिक वनीकरण.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.